हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर तुम्हा सगळ्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. आणि तर झाले काय, संचितच्या स्कूलमध्ये आहे गॅदरिंग आणि एक 8 दिवस झाले आली होती नोटीस, पण संचितला मी कसं पार्टिसिपेट करणारच नव्हते, कारण गॅदरिंग म्हणलं की संध्याकाळचंच असतं आणि टाईम पण आलं होतं संध्याकाळी 6:30 नंतर गॅदरिंग आहे म्हणून. आणि गॅदरिंग त्यांचं हॉलवर करतात, त्यामुळं स्कूलवर वगैरे नाही. आणि कुठं हॉल बुक करतात ते काय माहिती नाही आम्हाला. मग कसं संध्याकाळचं जायचं म्हणलं की नकोच वाटतं आणि संध्याकाळचं आम्ही जाणार तरी कसं ना, रिक्षाने जायचं म्हणलं तरी पण वेळ होणार आणि यायचं म्हणलं तरी पण वेळ होतो. आणि संध्याकाळचं काय करतात रिक्षावाले पण फिरवून फिरवून घेऊन येतात, त्यामुळं नकोच वाटतं आणि त्यामुळं नकोच म्हणून सांगणार होते मी तर. आणि आज झालं काय, संचितला स्कूलमधून आणायला गेले होते मी आणि आणायला गेल्यावर मग मला बोलवून घेतलं आणि विचारलं मला काय झालं गॅदरिंगचं म्हणून पार्टिसिपेट अजून संचितला केलं नाही. आणि मग मी म्हणलं नाही बाबा, मी काय पार्टिसिपेट करत नाही आणि जे काही कारण आहे ते मी सांगितलं पण त्यांना. तर ते काय म्हणतात, नाही नाही पार्टिसिपेट करावंच लागेल आणि जर पार्टिसिपेट तुम्ही नाही केलं तर तुम्हाला फाईन द्यावा लागेल. आता फाईन कसा द्यायचा, मला तर ऐकून धक्काच बसला. म्हणजे पार्टिसिपेट करायचं का नाही हे आपण स्वतः ठरवू शकतो. ज्याला आवड असेल, ज्याची इच्छा असेल तर ते पार्टिसिपेट करू शकतात. आता एखाद्याला आवड नसेल तर त्यांनी नाही पार्टिसिपेट केलं म्हणून 500 रुपये फाईन कोण घेईल का? आणि मुळात कसं गॅदरिंग ज्यावेळेस आम्ही लहान होतो किंवा आम्ही ज्यावेळेस आमच्या टायमिंगला गॅदरिंग होतं त्यावेळेस कसं गॅदरिंग हे शाळेच्या खर्चातून असतं आणि मुळात ह्यांचं 1000 रुपये फी पण आहे. 1000 रुपये फी का असे ना, पण आमचं कारण पण ज्याचं त्याचं कारण वेगळं असतं ना पार्टिसिपेट करायचं किंवा न करायचं. एखाद्याला आवड असते. आता बरेच जण असे असतील की ज्यावेळेस गॅदरिंग घेतलं आहे त्या टायमिंगला त्यांना काहीतरी काम असेल, काहीतरी फंक्शन असेल, त्यामुळे ते पार्टिसिपेट करू शकत नाहीत. तर ते पार्टिसिपेट करत नाहीत म्हणून तुम्ही 500 रुपये फाईन घ्यायचं म्हणलं, हे ऐकून मला धक्काच बसला. आणि झाले काय, आता मी पण मराठी शाळेत शिकलेले, माझे मिस्टर पण मराठी शाळेत शिकलेले, त्यामुळे इंग्लिश स्कूलमध्ये म्हणलं तर संचित आणि माझ्या 2 जावेच्या मुली त्याच असतील. आता बाकीचे कोण इंग्लिश स्कूलमध्ये शिकले का नाही ते पण मला माहिती नाही. त्यामुळे इंग्लिश स्कूलमध्ये असं असतं काय, गॅदरिंग असेल तर त्याचे 1000 रुपये फी पण घ्यायची, नंतर तुम्ही पार्टिसिपेट करत नाही म्हणून फाईन पण घ्यायचा. हे मला तर काहीच माहिती नाही, पहिल्यांदाच ऐकते मी, त्यामुळं ऐकूनच मला तर धक्काच बसला. आता विचारायचं तर कोणाला, त्यामुळे म्हणलं चला तुम्हालाच सांगावं. त्यामुळे मी एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवला होता आणि मोठ्या व्हिडिओमध्ये पण सांगते. त्यामुळे मला सांगा खरं असतं का? आता बरेच जण तुमच्यापैकी असतील पण इंग्लिश स्कूलमध्ये पण शिकलेला तुम्ही किंवा तुमची मुलं वगैरे पण असतील, त्यामुळे माहिती असतं सगळ्यांनाच की इंग्लिश स्कूलमध्ये कसं असतं, कसं रूल कसं असतात काय. आता मला तर वाटत नाही कुठं तुम्ही पार्टिसिपेट करत नाही म्हणून त्याचं फाईन कोण घेत असेल. तर ते ऐकून मला तर सगळं डोकं माझं गरमच झालं. मी आले तसेच घरी, त्यांना म्हटलं मी सांगते 1-2 दिवसानंतर. ते म्हणले हां ठीक आहे चालेल, तुम्हाला नसेल पार्टिसिपेट करायचं तर तुम्ही फाईन भरा आणि पार्टिसिपेट करायचं असेल तर पैसे देऊ शकता. मराठी काय बोलायला अजिबातच ऐकत नाहीत आणि आपण काय टीचर म्हणले की काय त्यांचंच ऐकून घ्यावं लागतं, आपण जास्त बोलू पण शकत नाही त्यांना. त्यामुळे मी ह ह ह करून ऐकून आले.
आणि मला तर एकदमच हेच झालं. आणि म्हणते आणि किती तर अशा म्हणजे पॅरेंट्स आहेत की ते त्यांना पार्टिसिपेट करायचं नाही आणि मला म्हणतात नाही नाही केले सगळ्यांनी, बऱ्यापैकी सगळ्यांनी पार्टिसिपेट केले आणि ज्यांनी कोणी पार्टिसिपेट केलं नाही त्यांनी फाईन पण भरून झाला आहे. त्यामुळं आता मला समजेना नक्की कसं काय असतं काय नाही ते. त्यामुळं म्हणलं चला आता तुम्हाला विचारावं, तुम्ही काय म्हणताय ते बघूया आपण आणि मग बघता येईल नंतर काय करायचं काय नाही. संचितला तर पार्टिसिपेट मी करणारच नाही. 1000 रुपये खूपच जास्त होते. आमच्या टायमिंगला तर फुकट असायचं गॅदरिंग, खूप म्हणजे खूप असं मोठा काय म्हणतो आपण लग्नात जसं गावाकडं लग्नाला कसं मंडप टाकते तसं मंडप टाकून एकदम स्टेज वगैरे करून जे गावची लोकं मोठी मोठी लोकं आहेत, सरपंच वगैरे कोण कोण आहे त्यांचा सत्कार करायचे. सत्कार करून झाल्यानंतर मग गॅदरिंगचा डान्स असायचा. आणि जे कोण गावकरी लोक, म्हणजे गॅदरिंग म्हणले की काय गावकरी सगळे येतात की लोकं बघायला, ते सगळे बसून बघून ज्याला एखाद्याला डान्स आवडला तर बक्षीस म्हणून द्यायचे, पण पैसे कधीच घेतले नाहीत का म्हणजे असं गॅदरिंगचे वगैरे. आता हे इंग्लिश स्कूलचं नवीनच काहीतरी रूल असतात, ते ऐकूनच पैसे का घेणार ते पण जाऊ द्या, पण पार्टिसिपेट करत नाही म्हणून पण त्याचा फाईन घ्यायचा हे ऐकूनच हेच मला जास्त म्हणजे जास्तच त्याचंच मला कसं तरी वाटतंय. मला त्याचं आश्चर्यच वाटायला लागले, म्हणजे काय अवघडच आहे, कसं कसं कुठून कुठून कसे कसे पैसे काढतात ना बासच. आणि चला तर आता चाललाय स्वयंपाक, स्वयंपाक गेला साईडला, चालले काय ते पण तुम्हाला कळलं नसेल, वेगळंच माझं चाललं होतं लेक्चर. आणि चालला होता स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये बनवते मी आता चिकन बनवायला लागले होते, चिकन सुक्कं कालवण भाकरी. आणि आता चालले कालवण बनवायचं काम. मसाला वगैरे मग असेच भाजून घेतला, जेव्हा तुम्ही माझं चाललं होतं लेक्चर ऐकायचं काम त्यावेळेसच सगळं भाजून घेतला मसाला वगैरे. आणि चिकन जास्त आणलं होतं त्यामुळे सुक्कं पण बनवते, खूप दिवसातून सुक्कं बनवायला लागले. आणि चालला होता स्वयंपाकाची सगळी तयारी. संचितला आता करायचा आहे रस्सा वगैरे ह्यातला साईडला काढायचा आणि नंतर मग आमच्यासाठी भाकरी वगैरे बनवायच्या राहिलेत अजून. आणि शिकवायला पण त्यांनी खरं तर सांगायचं झालं तर त्यांनी डान्स क्लास शिकवायला पण सुरुवात केली. संचितला तर काय येत पण नाही, 2-3 दिवस झाले शिकवत होते आणि काय करायला लागलेत काहीच कळे नाही त्यांचं. डोक्याचं काय म्हणतो त्याला, डोकं पाक आउटच करून ठेवलं त्यांनी सगळ्यांनी. आणि ज्यांना पार्टिसिपेट करायचं नाही त्यांना काही जबरदस्ती आहे तेच मला काही कळेना. त्यामुळे डोक्यातून माझ्या तर तो विचारच जात नाही, डोकं असं हे व्हायला लागलं, दुखायला लागलं माझं तर. कसली जबरदस्ती हे पैसे म्हणजे काय म्हणतो आपण मारून काय म्हणतात की मान ना मान में तेरा मेहमान, अशी काय तर म्हण आहे की काय मला म्हण पण आठवेना. तशा म्हणीसारखं मारून पैसे घेतल्यासारखं, तुम्ही असं देत नाही तर असं तर द्या म्हणल्यासारखं, पैसे पार्टिसिपेट नाही ना करत तुम्ही फाईनमधून तर द्या आम्हाला पैसे. आता त्यांनी एवढी स्कूलची फी घेतात, त्या फीमधून पण तुम्ही करू शकता की, पर पैशाचं पण जाऊ द्या तिकडं, पण जे घेत नाही पार्टिसिपेट त्यांच्यावर काय जबरदस्ती आहे तुम्ही त्यांच्या कशाकडून फाईन? आता फाईन कशाचा घेते? तुमच्याकडून काय एखादं चुकलं, काय तुटलं फुटलं तर चला द्या, ह्याची भरपाई म्हणून द्या पैसे. आता लहान मुलांकडून काय चुकले? कुठंच नसणार, मला तर मी लिहून देते, कुठंच असं फाईन वगैरे घेत नसतील की तुम्ही पार्टिसिपेट करत नाही आणि द्या चला फाईन 500 रुपये. हे चला जाऊ द्या, तुम्ही सांगा मला नक्की पण कमेंट करून, मी तुमच्या कमेंटची वाट बघेल. खरंच बाबा असतं का? आता मला तर काहीच खरंच खरं म्हणजे खरंच सांगते मी की माहिती नाही काय इंग्लिश स्कूलचं कसे रूल असतात कसं नाही. संचितचं चालू आहे पहिल्यांदा, त्यामुळं कुणाला विचारायचं म्हटलं तर काय सांगणार तर कोण आपल्याला खरं खरं. त्यामुळं काय जसं असेल तसं आता बघायचं. पार्टिसिपेट तर करणारच नाही मी, फी असो किंवा नसो, नसती फी तरी पण करणार नव्हतं पार्टिसिपेट. कारण संध्याकाळचं जायचं कसं यायचं कसं, संध्याकाळचं नको वाटतं जायला मग ते, आणि कोण तर असलं म्हणजे बरोबर बरं वाटतं ना. तसं संचित आणि ते आम्ही कसं जाणार, त्यामुळे नकोच म्हणलं जाऊ दे तिकडं. आणि स्कूलवर पण नाही, स्कूल कसं घराजवळून जवळ आहे स्कूल, आणि ते हॉलवर करतात. गेल्या वर्षी पण हॉलवरच झालं होतं, ह्या वर्षी पण हॉलवरच आहे. टायमिंग पण लेट आहे आणि सगळ्यांची गाणी पण भरपूर आहेत, त्यामुळं सगळं लेट होत जातो आहे आणि त्यामुळं नकोच म्हणून सांगितलं होतं. त्यामुळं खरं खरं मला सांगा कमेंट करून. आणि स्वयंपाक झाला आहे माझा सगळा बनवून, चला तर या गरमागरम जेवण करायला. चला तर मग बाय.